यशवंत नगरचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न करणार, आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचे आश्वासन. भावी नगरसेवक म्हणून माझा नेहमीच नामोल्लेख केला जातो. नगरसेवक होईल किंवा नाही, मात्र तुमच्या सर्वांच्या हक्काचा माणूस म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत काम करत यशवंत नगरचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न करू, असे भावनिक मत आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी वह्या वाटपाच्या कार्यक्रमात बोलताना केले आहे. आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यशवंतनगर येथील विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम कार्यकर्त्यांनी आयोजित केला होता. या प्रसंगी प्रमोद महाडिक यांचे जोरदार स्वागत करत महिलांनी औक्षण केले. भावी नगरसेवक म्हणून माझा नेहमीच नामोल्लेख केला जातो. नगरसेवक होईल किंवा नाही, मात्र तुमच्या सर्वांच्या हक्काचा माणूस म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत काम करत यशवंत नगरचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न करू, असे मत प्रमोद महाडिक यांनी व्यक्त केले.
45 वर्षात पदार्पण करत आहे. माझ्या आयुष्यामधल्या सर्वात सुंदर जर मला गिफ्ट काय मिळालं असेल तर आपल्या या शाखेने दिलेलं हे नियोजन आहे. माझ्या आयुष्यातलं, मी आतापर्यंत माझ्या आयुष्यातलं एक वाढदिवसानिमित्त जे मला सुंदर गिफ्ट मिळालं असेल तर आपल्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेलं आहे असं मी समजतो. मित्रांनो, वारंवार या ठिकाणी असं बोलत होतात की भविष्यातला आमचा भावी नगरसेवक आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी आवर्जून सांगेन, मी नगरसेवक होईन नाही होईन तो वेगळा भाग आहे, पण तुमच्या सर्वांचा एक हक्काचा माणूस म्हणून आयुष्यभर तुमच्या सोबत असेल एवढी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो.
या प्रसंगी आरपीआय कर्जत तालुका अध्यक्ष हिरामण गायकवाड, कोकण युवक सचिव जीवन गायकवाड, युवक जिल्हा सचिव ॲडव्होकेट सुशील गायकवाड, खोपोली शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, युवक शहर अध्यक्ष रुपेश रुपवते, सुधागड युवक अध्यक्ष निशांत पवार, ज्येष्ठ नेते अरुण सदाफुले, सिद्धार्थ गायकवाड, लाखन पवार, प्रवीण महाडिक उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.